बघा मित्रांनो, इतकी गाडी लोड केली आहे, फुल पॅक भरली. आता दोरी मारा. मित्रांनो, ती गाडी बघा कशी ओढत घेऊन चालली, गाडी बंद झाली वाटतं. तिथं बघा ना किती सारे झाडं इकडं इकडं समोर भरपूर आहे एकदम भरपूर. तर चला पाच गोणे झाले, एक दोन. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग मी इथून सुरू करतो मित्रांनो. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठे चाललोय ते पण सांगतो. तर चला तर मित्रांनो, आता टाइम होत आहे अकरा वाजून तीस मिनिटं. आज अकरा वाजता ट्रिप आली, पाशी आहे की नर्सरीमध्ये जायचंय. चाललोय मी आता नर्सरीमध्ये, म्हणजे कंपनीचीच आहे. तर चला आता रस्त्याने चला निघालोय मस्त अकरा वाजता. आज लई लेट झालो बरं का, जेवण वगैरे करून निघालो. तर चला आज मौसम पण एकदम मस्त आहे, पाऊस वगैरे पण येत नाही, पण येऊ शकतो हा, भरोसा नाही. हेल्मेट लावलं तर राहिलं तर लावायचं. तर चला निघूया. तर मित्रांनो आता पोहोचलोय एक्सलो पॉईंट. समोर वगैरे मस्त कंटेनर उभा आहे, थांबलंय वाटतं. तर आपल्याला तिकडे जायचंय. चला त्या साईडला गाडी नाही आहे आज, असं वाटतं शनिवारच आहे. पहा ना सर्कलला सुद्धा गर्दी नाही इतकी. बघा येणाऱ्या गाडी सुद्धा इतकी नाहीये आता, थोडंफार वाटतं, जास्त नाही. तर मित्रांनो आपल्याला जायचंय डीजीपी ला, तिथं नर्सरी आहे, त्या ठिकाणी रेती वगैरे, रेतीच्या गोण्या घ्यायच्या आहे, कंपनी झाड वगैरे लावायचे नाही त्याच्यासाठी. तर आता निघालोय मी जवळजवळ, आता प्रणेश स्टॅम्पिंग जवळ पोहोचेल, तिथून लेफ्ट टर्न मारायचा, तिथून स्ट्रेट जायचं आपल्याला. तर चला आता आलोय प्रणेश स्टॅम्पिंग, तिथून लेफ्ट मारलाय, तर जाऊया. मस्त मस्त बैल चालली पा, आता बैल पोळा येतोय ना त्याच्यामुळं. तर आता इथं पहिला पंप लागलाय पेट्रोल पंप, समोर दुसरा पेट्रोल पंप आहे याच्या पुढे अजून, तर पेट्रोल पंपाच्या समोर आहे एक्झॅक्ट. तर त्याला दाखवतो ते पण तुम्हाला कुठे आहे. तर आज पण गाई माता भेटली. तर मित्रांनो आलाय बघा दुसरा पेट्रोल पंप, आणि त्याच्या समोर एक्झिट म्हणजे राईट साईडला, इथून दाखवतो मी तुम्हाला आता. हा पंप आहे इकडं, इथून राईट साईडला टर्न मारायचा आपल्याला. हे बघा इथं नर्सरी, हे बघा इथे गाडी लावली पार्किंगला आणि जस्ट बघा नर्सरीमध्ये आलाय आता. बघा ही माटी वाट, पाच गोण्या अशा या घ्यायच्या इथून नर्सरीमध्ये. चलो तिथं बघा ना किती सारे झाडं इकडं इकडं समोर भरपूर आहे, एकदम भरपूर आहे, एक नंबर. सगळे घरात वगैरे लावू शकतो आपण, घरात गॅलरीत वगैरे लावण्यासाठी घेऊ शकतो नर्सरी. तर चला तर चला पाच गोणे झाले, एक दोन तीन चार पाच. तर चला आता निघूया.
आता गोण्या वगैरे टाकून घेतलंय, आता इथून निघूया. चला आता त्या गोण्या वगैरे घेऊन निघालोय कंपनीकडे, जाऊया पटकन. साहेब पण आले होते, त्यांनी म्हणे गोण्या चॉईस वगैरे केल्या, पैसे वगैरे दिले, ते म्हणे आता डायरेक्ट कंपनीत घेतो. चला आता जाऊया. तर चला आता पोहोचलोय प्रणेश स्टॅम्पिंग, इथून मारायचं आहे राईट. चला आता राईट तर घेतलंय, त्यानंतर इथून परत लेफ्ट मारायचं. इथून कंपनी आपली, आपण ऑलरेडी डेली जातो त्या कंपनी. तर चला आता कंपनीत पोहोचलो, इथं घेऊया गाडी रिवर्स. तर मित्रांनो माती इथं उतरून घेतली, गोण्या वगैरे पाच गोण्या होत्या इथं उतरवल्या. गाडी इकडे लावली रिवर्सला, थोडी मध्ये कंपनी घेतली. तर चला आता इथून निघूया, आपलं काम झालेलं आहे, तर जाऊया दुसरीकडे. चला बघूया कोणाचा फोन येतो काय आहे. चला तर मित्रांनो आता टाइम होता एक वाजून सतरा मिनिटं, जसं अजून एकही फोन आलेला नाही, त्यामुळे मी एक ठिकाणी थांबले झाडाखाली, इथं कंपनीजवळच आहे. तर बघूया आता किती वेळ लागतो. तोपर्यंत मला थोडं थांबून घेऊ, त्या जवळ गाडी लावून देऊ. जर आला फोन तर इथून लगेच जस्ट निघू कंपनी. चालू आहे प्लॅनिंग एका ट्रिपची. चला तर मित्रांनो आता टाइम होता दोन वाजून अकरा मिनिटं आणि जस्ट इकडं आलोय कंपनीत. तर मटेरियल आणलंय, दुसऱ्या कंपनीत आलंय, सर आले. मित्रांनो ती गाडी बघा कशी ओढत घेऊन चालले, गाडी बंद झाली वाटतं ती, त्याच्यामुळे ती ओढत घेऊन चालले बघा. दोन गाड्या आहे, दोन्ही सारखेच आहे सर, वरती का झाड वगैरे लावले मागे तिला. तर मित्रांनो आता टाइम होता आहे चार वाजून सतरा मिनिटं. तर एका कंपनीत आलो मी, तर गाडी लोड केलेली आहे, पूर्ण पॅक केलेली आहे, तुम्हाला दाखवतो. चला आता बघा मित्रांनो इतकी गाडी लोड केली आहे, फुल पॅक भरली. आता दोरी मारायची रस्सी, पप्पा येते, पप्पाने थांब म्हणे मी मारतो, मग तू जाय. चला पप्पा वाट बघूया मग जाऊया. तर मित्रांनो फायनली रस्सी बांधून घेतली पप्पांनी, ते आली रस्सी बघा किती मस्त बांधली, अशीच आता आपल्याला शिकायची बांधायला. मित्रांनो पोहोचलेलो आता घरी, तर चला जाऊया. शेवट लास्टची ट्रिप होती ती मारली, त्यानंतर चला आता गाडी लावूया पार्किंगमध्ये. मध्ये काय व्हिडिओ बनवला नाही मी, डायरेक्ट आलो इथं घरी. चला गाडी लावतो, त्यानंतर बोलतो तुमच्याशी. तर मित्रांनो आता टाईम होत आहे पाच वाजून पंधरा मिनिटाच्या इतक्यात घरी पोहोचलो. तर गाडी पार्किंगमध्ये वगैरे लावली, आता जाऊया वरती. आज काय दोन तीन ट्रिपा झाल्या लास्टच्या, त्या सोडल्या, मी आता घरी आलो. तर चला आता जाऊया वरती, थोडं फ्रेश वगैरे होऊ, चहा पाणी घेऊ, त्यानंतर मी अगरबत्ती लावण्यासाठी तुम्हाला भेटतो. चला तर मित्रांनो आता अगरबत्ती वगैरे संपलेली आहे. तर टाईम होतोय सात वाजून तीस मिनटं. आज पप्पांनीच अगरबत्ती लावून दिली, त्यानंतर मी खाली आलो गाडी पुढे वगैरे घेण्यासाठी पार्किंगमध्ये लावली. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मित्रांनो सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.